नमस्कार मित्रांनो, मी युवराज शेळके. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची घटना आणि एक सायटेशन पाहत आहोत. मित्रांनो, पत्नीनं मेहरबान कोर्टामध्ये असा अर्ज दाखल केला होता की जे काय लग्नामध्ये सोनं घातलेलं आहे ते माझं मला परत मिळावं. त्यावर पतीनं असं म्हणणं दिलं की जे काय पत्नीच्या आईवडिलांनी सोनं घातले तेच फक्त तिला परत मिळेल. परंतु मेहरबान कोर्टानं असा न्याय निर्णय त्यामध्ये दिलेला आहे की जे स्त्री असते तिच्या लग्नामध्ये जे काही सोनं असेल तिच्या आईवडिलांनी घातले असेल किंवा अन्य नातेवाईकांनी जे काही सोनं स्त्रीला घातलेलं असेल ते तिचं स्त्रीधन समजण्यात येईल. त्यासाठी महत्त्वाचं जर मित्रांनो आपण सायटेशन जर पाहिलं त्यासाठी उदय पद्माकर शिरसाट विरुद्ध रुपाली उदय शिरसाट दोन हजार तेवीस ऑब्लिक सहा ऑल एम आर दोन एकशे सव्वीस ह्या सायटेशननुसार स्त्रीला लग्नामधील घातलेलं सर्व सोनं, मग तिचे आईवडील, सासू सासरा असतील किंवा इतर अन्य नातेवाईक असतील, हे सर्व सोनं हे स्त्रीचं स्त्रीधन म्हणून मानण्यात आलेलं आहे. त्यावर इतर कोणाचाही हक्क आणि अधिकार होऊ शकत नाही. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, वाटल्यास शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.